मालेगाव तालुक्यातील दहिवाळ येथील आठवडे बाजार भाजीपाला वार्षिक लिलावाची बोली ग्रामपंचायत कार्यालयात बोलविण्यात आली. या भाजीपाला बाजाराच्या लिलावासाठी दीपक बागुल, दिनकर पवार, मुरलीधर पवार, एकनाथ आहिरे, दीपक जाधव यांनी लिलावासाठी सहभाग घेतला. दहिवाळ येथे आठवडे बाजार हा मंगळवारी भरत असतो. दहिवाळसह आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना या आठवडे बाजाराचा फायदा होत असल्याचे दिसून येते. बघूया या वर्षाचा आठवडे बाजाराचा लिलाव.
केलेला आहे. एक एकनाथ सुभाष आहिरे, दीपक गोविंदराव जाधव, दीपक नारायण बागुल, मुरलीधर दगा पवार आणि दिनकर रघुनाथ पवार यांनी प्रत्येकाने 5-5 हजार रुपये डिपॉझिट आपल्याकडे भरणा केलेला आहे. तर लिलावाच्या अटीशर्ती वाचून दाखवतो मी. एक, सदर लिलावाची मुदत माहे एप्रिल 2025 ते सन 31 मार्च 2026 पर्यंत राहील. लिलावात भाग घेणारे व्यक्ती ग्रामपंचायतची कुठले थकबाकीदार नसावी. थकबाकीदार व्यक्तीस लिलावामध्ये भाग घेता येणार नाही. लिलाव बोलीच्या आधी डिपॉझिट अनामत रक्कम रुपये 5,000 जमा केलेल्या व्यक्तीस फक्त बोली बोलता येईल. ग्रामपंचायत सदस्य किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीस लिलावात भाग घेता येणार नाही. लिलावाची योग्य किंमत न आल्यास सदरचा लिलाव पुढील तारखेस ठरवण्यात येईल. लिलावाचे तीन वार करून अंतिम मंजुरी देणे किंवा नाकारणे इत्यादी बाबत अधिकार खालील सही करणारे मान्य सरपंच व ग्रामसेवक यांचा राहील. लिलाव पूर्ण झाल्यावर त्यांच्या नावावर लिलाव मंजूर होईल त्यास लिलावाची संपूर्ण रक्कम रोख भरावी लागेल. लिलाव ज्याच्या नावे मंजूर होईल त्यास लिलावदार संबोधले जाईल. लिलावधारकाने बाजार कर वसुलीसाठी स्वखर्चाने पावती पुस्तक छापून घ्यावे लागतील व त्यावर ग्रामपंचायतचे शिक्के मारून प्रमाणित करून घ्यावे. फेर लिलाव झाल्यास पूर्वीच्या लिलावधारकाने भरलेले अनामत व पूर्ण भरलेली रक्कम जप्त करण्यात येईल व फेर लिलावात जास्त रक्कम आल्यास पूर्वीच्या लिलावदारास हक्क सांगता येणार नाही. अगर कमी रक्कम आल्यास ते पूर्वीच्या लिलावधारकाकडून कायदेशीररित्या वसूल करण्यात येईल. शासन निर्णयानुसार लिलावात बचत गटाला प्राधान्य देण्यात येईल. नैसर्गिक आपत्ती अगर निवडणूक आचारसंहिता किंवा इतर काही कारणाने आठवडे बाजार बंद राहिल्यास लिलावधारकाला नुकसान भरपाई मागता येणार नाही. आठवडे बाजारात लिलावदार व विक्रेता यांच्यात सुसंवाद असावा. लिलावदार व विक्रेता यांच्यात काही तक्रार, भांडण, वाद झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी लिलावधारकाची राहील. त्यासंबंधी तक्रार न्यायालयात गेल्यास त्यासाठीचा खर्च लिलावदारास स्वतः करावा लागेल. ग्रामपंचायतचा त्यात काही संबंध असणार नाही. लिलावदाराने लिलाव घेतल्यानंतर परस्पर दुसऱ्यास लिलाव देता येणार नाही. विक्रेत्यांना जागा उपलब्ध करून देणे, वाटप करणे, जागेच्या प्रमाणात कर वसुली करणे इत्यादी संबंधित सर्व जबाबदारी लिलावदार यांची राहील. आवश्यकतेनुसार ग्रामपंचायत सहकार्य करेल. लिलाव मंजूर झाल्यानंतर व लिलावाची संपूर्ण रक्कम भरल्यानंतर लिलाव स्वीकारणे पूर्वी लिलावदारास रुपये 100च्या मुद्रांक पेपरवर करारनामा करून द्यावा लागेल. लिलावदारास दर सूचीप्रमाणे कमाल व किमान दराने कर वसुली करता येईल. कमाल दरापेक्षा जास्त दराने कर वसुली करता येणार नाही. शेवटच्या अटी, बाजारहाट साफसफाई करण्याची जबाबदारी लिलावधारकाची राहील.
आणि ते खाली घे, म्हणजे लिलावदार जमा करे, तर ते उचली सर, ते जबाबदार पंचायतनी रे. आत्याला विशेष आहे, क्लिअर.
हो,
आत्याच सांगेल घ्या. नंतर तो प्रॉब्लेम यायला नको पाहिजे.
सांगेल ना. सांगा ना.
सांगा ना तुम्ही.
मग सांगा ना, सांगा.
तुम्ही राशाला 8 महिने ऐकी घ्या. तिथे एक असा विषय आहे.
दोन ओळी लिही घ्या ना.
काय टाइम नाही ना, आपण जमा व्हायची.
तुम्ही सांगितलं.
जसं लिलाव घेणार असं बांधे घेणार, तसं लिही घ्या ना दोन ओळी काय.
कारण कसं आहे, काही टाइम आपण जमा करते, दोन दोन दिवस राहील.
हे जे अटी शर्त आहे ना, मागच्या वर्षी नवीन तयार केली, त्याच्यात लिहून घ्या.
पण पेनवर लिही घ्या ना.
जुनं शहर.
नवीन चेक बनवता येईल ना मग. आता लिहितं घ्या.
हो, हो, सांगा ना, काही
नवीन लिहू शकतात त्यांना मग ते एक आठ.
तो विषय ना, लिहिले जाईल.
41.
कोण आहे?
नाही, नाही.
41,000 आपला.
दिनकर रघुनाथ पवार, 41,000 रुपये. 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 42,000 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. कॉपी करा सांगतो. 42,000 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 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 42,000 रुपये एकनाथ श्रीपत आयरे.
45.
45,000 रुपये दीपक गोविंदा जाधव. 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 45,500 एकनाथ श्रीपत आयरे. 45,500 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 46,000 रुपये मुरलीधर दगा पवार. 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 46,500. 46,500 एकनाथ श्रीपत आयरे.
47.
47,000 रुपये दिनकर रघुनाथ पवार. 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 47,000 रुपये दिनकर रघुनाथ पवार.
47,000 रुपये दिनकर रघुनाथ पवार. 47,500 दीपक गोविंदा जाधव. 47,500 रुपये दीपक गोविंदा जाधव. 48,000 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे. 48,500 मुरलीधर दगा पवार. 48,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 48,500 रुपये मुरलीधर दगा पवार.
हो ना, बाकी ना.
48,500 रुपये मुरलीधर दगा पवार.
11 पैकी तू एकटा.
49,000. दिनकर रघुनाथ पवार.
मला काय माहिती नाही.
प्रत्येक मीटिंग.
49,000 रुपये दिनकर रघुनाथ पवार. 49,000 रुपये दिनकर रघुनाथ पवार. 50,000 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे. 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 50,500 मुरलीधर दगा पवार. 50,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 50,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 50,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 51,000 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे. 51,000 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे. 51,500 मुरलीधर दगा पवार. 51,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 51,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 51,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 52,000 रुपये. 52,500 दिनकर रघुनाथ पवार. 52,500 रुपये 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 दिनकर रघुनाथ पवार. 53,000 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे. 53,000 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे. 53,000 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे. 53,500 मुरलीधर दगा पवार. 53,500 रुपये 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 मुरलीधर दगा पवार.
53,600.
53,600 एकनाथ श्रीपत आहिरे. 53,600 रुपये एकनाथ श्रीपत आहिरे.
54.
54,000 रुपये.
दीपक बाबू.
दीपक नारायण बागुल.
54,000 रुपये दीपक, इकडे बसा ना.
पैसा तितकाच वाढती आठवण.
54,000 रुपये दीपक नारायण बागुल.
हॅलो.
54,000 रुपये दीपक नारायण बागुल.
हा ना.
54,000 रुपये दीपक नारायण बागुल.
एक 10 मिनिटं थांबा.
54,000 रुपये दीपक नारायण बागुल.
54,500.
54,500 एकनाथ श्रीपत आयरे. 54,500 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 54,500 रुपये. 55,000 रुपये दीपक नारायण बागुल. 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 56,000 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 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 56,500 मुरलीधर दगा पवार. 56,500 रुपये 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 मुरलीधर दगा पवार. 56,500 दिनकर रघुनाथ पवार. 56,500 रुपये दिनकर रघुनाथ पवार. 57,000 रुपये दिनकर रघुनाथ पवार.
57,100.
57,100 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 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 57,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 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 57,500 रुपये मुरलीधर दगा पवार.
करा 58.
58,000 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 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 58,500 रुपये मुरलीधर दगा पवार.
58,600.
58,600 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 58,600 रुपये एकनाथ श्रीपत आयरे. 59,000 रुपये मुरलीधर दगा पवार. 59,000 रुपये मुरलीधर दगा पवार.
59,000 रुपये मुरलीधर दगा पवार. 59,000 रुपये मुरलीधर दगा पवार.
59 100.
59,100 रुपये एकनाथ श्रीपद आहिरे. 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 59,500 रुपये मुरलीधर दगा पवार. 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 59,600 रुपये एकनाथ श्रीपद आहिरे. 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 60,000 रुपये मुरलीधर दगा पवार. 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 60,000 रुपये मुरलीधर दगा पवार.
60 100.
60,100 एकनाथ श्रीपद आहिरे. 60,100 रुपये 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 एकनाथ श्रीपद आहिरे.
60,100 रुपये एकनाथ श्रीपत आयरे एक वार. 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 60,100 रुपये एकनाथ श्रीपद एक वार. 60,100 एकनाथ श्रीपद आयरे एक वार. 60,100 रुपये एकनाथ श्रीपद एक वार. 60,100 रुपये एकनाथ श्रीपद दोन वार. 60,200 मुरलीधर दगा पवार. 60,300 एकनाथ श्रीपद आयरे. 60,500 मुरलीधर दगा पवार.
61,000.
61,000 दीपक बागुल.
6100.
6100 एकनाथ आयरे.
61,500.
61,500 दीपक जाधव.
62.
62,000 दीपक जाधव, दीपक बागुल. 62,000 रुपये दीपक बागुल. 62,000 रुपये दीपक बागुल. 62,000 रुपये दीपक बागुल. 62,000 रुपये दीपक. 62,000 रुपये दीपक बागुल. 62,000 रुपये दीपक बागुल एक वार. 62,000 रुपये दीपक बागुल एक वार. 62,500 एकनाथ आयरे. 62,500 एकनाथ आयरे. 62,500 रुपये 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 एकनाथ आयरे एक वार. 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 62,500 रुपये एकनाथ आयरे दोन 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 वार.
थांबा, थांबा.
62,500 रुपये एकनाथ आयरे दोन वार. 62,500 रुपये एकनाथ आयरे दोन वार.
62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार. 62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार. दीपक. 62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार. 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 62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार.
काय कोणी?
62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार. 62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार.
दोन वार नाही ना, ते तीन वार किती टाइम?
62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार.
विचारलं गेलं.
हो, विचारले राहील लोक.
62,500 रुपये एकनाथ आहिरे दोन वार. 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 62,500 रुपये एकनाथ आहिरे तीन वार. 62,500 रुपये एकनाथ आहिरे तीन वार.
घ्या.